Of the people, by the people, for the ओम फाउंडेशनच्या वतीनं दिव्यांग विद्यार्थ्यांना स्पीच ट्रेनर भेट देऊन प्रजासत्ताक दिन साजरा व्यंकटेश नगर कुमटा नाका येथील श्री स्वामी समर्थ अपंग सेवा मंडळ सोलापूर संचलित श्री बालाजी मुग व मतिमंद शाळेत प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला अध्यक्ष स्थानी संस्था सचिवा इटकर होत्या प्रमुख पाहुणे ओम फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आनंद गोस्के यांच्या हस्ते ध्वजारोहण व रेणुका स्वीट चे सुभाष रेड्डी यांच्या हस्ते भारत मातेच्या पूजन करण्यात आले यावेळी ओम फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी दिव्यांग विद्यार्थ्यांना एकता व बोलता करण्यासाठी आवश्यक असणारी स्पीच ट्रेनर मशीन भेट देऊन प्रजासत्ताक साजरा केल्याचं मत विशेष सत्कार मूर्ती समाजसेवक आनंद गोसके यांनी व्यक्त केले तसेच सेक्रेटरी महेश धुळम श्रीनिवास इटकर यांनी मनोगत व्यक्त केले यावेळी अण्णाप्पा पाटील आनंद गोस्की महाराज गणेश वंगा गोकर्ण गोस्की युवराज गोस्की मुख्याध्यापक शामराव वाघमारे अरविंद कुलकर्णी सुरेश इटकर बालाजी दिकोंडा इकबाल जमादार पालक विद्यार्थी उपस्थित होते कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भगवान चौगुले यांनी केले तर आभार सुरेश इटकर यांनी मानले प्रजासत्ताका निमित्त झेंडावंतनासाठी आमच्या टीमाला तुम्ही बोलावल्याबद्दल सगळ्यांचा मनापूर्वक धन्यवाद <laughs> रिक्षा रिक्षातून शाळेतील विद्यार्थी दररोज वेळेवर आणणार आणि वेळेवर आणि सर्वांना आवाहन करू इच्छितो कुठल्याही हॉस्पिटलचं का काम असू द्या महात्मा फुले योजना आहे धर्मदा योजना आहे त्याचबरोबर मुख्यमंत्री सहाय्यता निधी त्याचं आपण या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये कलेक्टर ऑफिसला आपण ऑफिस करणार आहोत त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी मी प्रमुख म्हणून असणार आहे कुठलीही अडचण असू द्या आपण मला संपर्क साधा किंवा आपल्या ऑफिसला या त्यांना आपण पैशा अभावी अथवा उपचार अभावी मुलगी पडता कामा नाही म्हणून माननीय देवेंद्रजी पंडित साहेब त्यांच्या माध्यमातून आपण योजना सोलापूर जिल्ह्यात म्हणजे काही लोक का मुंबईला येऊ शकत नाही त्यामुळे आपण सोलापूर जिल्ह्यात कक्ष स्थापन करणार आहे आपल्या सर्वांना आवाहन करू इच्छितो की कुठलीही अडचण असू द्या आम्हाला संपर्क साधा आम्ही नक्कीच आता आपण सिप्पाल न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा द बेल ला प्रेस करा